नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी बातमी येत आहे. लाडक्या बहिणींना आता खुशखबर, एक लाख रुपयापर्यंत कर्ज तेही शून्य टक्के व्याज दराने. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली असून कोट्यवधी महिला या कोट्यवधी महिला या योजनेच्या माध्यमातून शासनाशी थेट जोडले गेले आहेत. या योजनेच्या माध्यमातून महिला आर्थिकदृष्ट्या काहीशा सक्षम म्हटल्या, काही महिलांना लहान सहान उद्योगही सुरू केले आहेत. आता मुंबईतील या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना चक्क शून्य टक्के व्याजदराने एक लाख रुपयापर्यंत कर्ज उपलब्ध होणार आहे. लाडक्या बहिणींना मुंबई बँक मदतीचा हात देणार असून लाडक्या बहिणींना आता शून्य टक्के व्याजदराने कर्ज पुरवठा केला जाणार आहे. लाडक्या बहिणीचे पैसे उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून बाजारात अशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची इच्छा आहे. लाडक्या बहिणींना आता नऊ टक्के व्याजदराने देण्यात येणारा कर्ज पुरवठा चक्क शून्य टक्के व्याजदराने मिळणार आहे, असे असे मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी सांगितलेले आहे. शासनाच्या या चार महामंडळातील विविध योजनांमधून ही सवलत देण्यात आली आहे. राज्य सरकारच्या चार महामंडळाच्या योजना अशा आहेत की बारा टक्क्यापर्यंतचा व्याजाचा परतावा लाभार्थ्यांना दिला जातो. पर्यटन महामंडळाची ही योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना बारा टक्क्यापर्यंत व्याजाचा परतावा दिला जातो. असं अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ, भटक्या विमुक्तासाठी महामंडळ आणि ओबीसी महामंडळाच्या योजनांमधून व्याजाचा परतावा महिलांना दिला जातो. त्यामुळे आम्ही ज्या महिलांना कर्ज पुरवठा करत आहोत त्या लाभार्थी महिला या योजनेत बसत असतील तर त्या महिलांना शून्य टक्के व्याज दरात कर्ज उपलब्ध होऊ शकतं, असं गणित प्रवीण दरेकर यांनी मांडले आहे. मुंबई बँकेकडून महिलांना एक लाख रुपयापर्यंत कर्ज, एका महिलेला कर्ज एक लाख रुपयापर्यंत कर्ज मिळू शकतो. त्यात पाच ते दहा महिला एकत्र येऊन व्यवसाय करू शकतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत चारही महामंडळाची संचालक व संबंधित खाते व संबंधित खात्याचे सचिव आणि अतिरिक्त सचिव होते. ज्या ज्यांचा समावेश झालेल्या या बैठकीतून चारही महामंडळाच्या माध्यमातून महिलांना शून्य टक्के व्याजदराने कर्ज पुरवठा करण्याचा शासन निर्णय झाला आहे. मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी तसेही आदेश दिले आहेत की माहिती प्रवीण दरेकर यांनी एबीपी माझाशी बोलताना दिली. मुंबई बँकेकडून अर्ज केल्यानंतर महिलांना एक लाख रुपयापर्यंत कर्ज मिळेल. त्यासाठी व्यवसायाच्या तपासणी केली जाईल. व्याजाचा परतावा आम्ही महामंडळाकडून मिळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. स्वयं पूर्ण विकास हाऊसिंगच्या पद्धतीने केलं जाणार आहे. सध्या मुंबईतील महिलांना या योजनेचा लाभ मिळेल. त्यामध्ये बारा ते तेरा लाख लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थी तर एक लाख आसपास आमच्या बँकेकडे सभासद आहेत, अशी प्रवीण दरेकर यांनी माहिती दिलेली आहे. तर सगळ्यात मोठी खुशखबर आहे की लाडक्या बहिणींना आता जे काही एक लाख रुपये कर्ज आहे ते शून्य टक्के व्याजदराने मिळू शकते.